नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता अंकल पंकजजवळ येऊन बसतात आणि पंकजला म्हणू लागतात, मग जावई बापू तुमचं काम कसं सुरू असती? तेव्हा लगेच आता पंकजला काय उत्तर द्यावं काही कळत नाही. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, अंकल तुम्ही बोलायला चुकलं असती, म्हणजे काम कसं सुरू असती असं नका विचारू, काम कसं शोधती असं विचारा. पंकजला मात्र राग येतो. तेव्हा तो सत्याला गप्प बैस असे खुणावू लागतो. निरूपाई आता दात दाखवून सत्याला गप्प बैसा असे सांगू लागते. त्यावर लगेच आता अंकल म्हणतात, हो का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे अं अंकलला तुझ्या शिक्षणाबद्दल सांग ना, तू किती शिकला आहे त्यांना कळायला पाहिजे की नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अंकल माझं शिक्षण खूप झालं आहे बरं का, I am M B A marketing. तेव्हा लगेच आता सुलतान डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, मटन किंग नाही हा, सगळ्यात भारी मटन किंग तर मीच आहे. कोंबडी अशी धरायची, तिचं मुडकं एकीकडे, कलेजा एकीकडे, गुर्दा एकीकडे आणि पोटला एकीकडे कसा करायचा हे मला चांगलंच माहिती आहे, कारण एक नंबर मटन चिकन किंग तर मीच आहे. तेव्हा लगेच सगळेजण तर या सुलतानकडेच बघू लागतात. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही? तेव्हा सुलतान मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, पुन्हा माती खाल्ली. या स्क्रिप्टमध्ये जर माती खाल्ली तर आता माझं काही खरं नाही. तेव्हा सुलतान हसू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना, आमचं दुबईला खूप मोठं हॉटेल आहे आणि तिथे एक नंबर चिकन मीटर मिळत असती आणि मटण मिळत असती, त्यामुळे तिकडे आम्हाला मटन चिकन किंग बोलत असती. आता लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, वा वा वा, मस्त मस्त. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अंकल तुम्हाला माहिती आहे आमच्या पंकजचं शिक्षण खूप आहे, लय शिकलेला आहे तो, त्याला बिझनेस करायचा आहे, तसा तो नोकरीला होता. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, होता होता तो गार्डनमध्ये नोकरीला, आमचा हा बबड्या सकाळीच आवरून बॅग घेऊन जायचा, मस्त गार्डनमध्ये घसरगुंडी खेळायचा, झोका खेळायचा, सिसोवरती मज्जा करायचा आणि मग काय बाबा, एकदा का त्याचं ड्युटी संपली की तो घरी यायचा. आता पंकजला खूपच राग येतो, तो सत्याला गप्प बैस गप्प बैस असे म्हणू लागतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या गप ना तू, मी बोलते ना. अंकल माझा पंकज खूप शिकलेला आहे, खूप टॅलेंट आहे त्याच्यात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज सांग ना तुझ्या शिक्षणाबद्दल, बोल पटकन. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो अंकल, म्हणजे कसं आहे ना, मला नोकरी नाही करायची, मला बिझनेस करायचा आहे आणि इतरांना अशा नोकऱ्या वाटायच्यात, मला इतका टॅलेंटेड माणूस आहे मी. आता सत्या तर या फुसक्या पंकजकडे बघू लागतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो म्हणजे कसं आहे ना, सगळं काही तयार आहे, सगळं काही माझ्या डोक्यात असं फिट आहे, एकदम मी असा भारी बिझनेस करणार आहे, पण अंकल थोडासा प्रॉब्लेम आहे फायनान्सचा, तो एकदा सॉल्व्ह झाला की माझा बिझनेस असा उंचावर जाणार.
तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, पंकज तू एक काम कर ना, तू या अंकल बरोबर ना दुबईलाच जा, नाहीतर मलेशियाला जा. तिकडे तुझे सासरे असतात ना देविकाचे वडील, तिकडे गेल्यानंतर ते एखादा बिझनेस तुला खोलूनच देतील नक्की. मग काय पंकज, एकदा का दुबईत मलेशियात तुझा बिझनेस सुरू झाला की आपण एक विमानच घेऊया. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ मात्र डोक्यालाच हात लावतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बघ बघ बाप, विमान घ्यायची तयारी झाली तुझ्या बायकोची. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, चालेल मी येईल की तिकडे बिझनेस करायला. आता मात्र अंकल लगेच मनाशीच म्हणू लागतो, हे तर स्क्रिप्टमध्ये नव्हतं, मग हे बिझनेसचं कुठून आलंय मध्येच. त्यावर लगेच आता निरुपा म्हणू लागते, अंकल ब ने न्याल ना त्याला तिकडे बिझनेस करायला. तेव्हा लगेच आता अंकल हो म्हणू लागतात. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, ए मूर्खा, अरे सांग ना, माझे वडील बिझनेसला पैसा नाही देत, फायनान्स नाही देत, काहीतरी बोल ना. अरे होकार कशाला देतोय, ही बाई आणि हिचा हा लेक सारखे माझ्या मागे लागतील, होकार नको देऊ. आता लगेच इथे निरुपा म्हणू लागते, अंकल तुम्ही ना काहीतरी आयडियाज द्या ना पंकजला बिझनेसबद्दल, म्हणजे कसं आहे त्याचा बिझनेसचा एक नंबर सुरू होईल, काहीतरी आयडिया असतील ना ज्यामुळे त्याचे फायदे होतील. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो अंकल, आमच्या या पंकजला खूप फायदे येतात बरं का. त्याने गार्डनमध्ये जो बिझनेस केला ना त्या बिझनेसमध्ये लय लोकांचे फायदे केलेत त्याने. सांगू का, चहावाले काका आहेत ना त्यांचा फायदा झाला, वड्यावाले काका आहेत ना त्यांचा फायदा झाला, त्या गार्डनच्या अवतीभवती जेवढे दुकान आहेत ना तेवढ्या समद्यांचा आमच्या या बबड्याने फायदा केलाय. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, ए सत्या गप्प बैस आणि बबड्या अजिबात बोलू नको, मला बबड्या म्हणायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बबड्या. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, ए सत्या आता एक शब्दही बोलू नको, अहो तुम्ही काय बघताय त्या सत्याकडे, सांगा ना त्याला गप्प बसायला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत तू शांत बैस, तोंडावर बोट ठेव बघू. आता सत्याने मात्र आपल्या तोंडावरती बोट ठेवलेलं असतं. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, अंकल कसं आहे ना, मला असा मोठा बिझनेस करायचा आहे, मला त्यासाठी तुमची साथ हवी, द्याल ना साथ? तेव्हा लगेच अंकल म्हणू लागतात, देणार, तुमचा बिझनेस सुरू होणार. कसं असं ती माहिती आहे का, देविकाचे वडील एकटेच असते, त्यांना फक्त एकुलती एक ही देविकाच असती, त्यामुळे देविकाच्या वडिलांची जी काही संपत्ती असती ती सगळी देविका आणि तुझीच होत असती, त्या कंपनीचे मालक तुम्हीच होत असती. तेव्हा लगेच आता पंकज आणि निरुपा तर खूपच आनंदून जातात. अरे बापरे, समद काही आपलंच होणार आहे म्हटल्यानंतर एक नंबर भारी. दोघेही लालची असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय करू मी या माणसाचं, हे दोघे माझे हात धुवून मागे लागतील, याचं काय. तेवढ्यात लगेच आता निरुपा म्हणू लागते, अंकल तुम्ही काहीतरी आयडिया द्या ना बिझनेसबद्दल त्याला. तेव्हा लगेच अंकल म्हणू लागतो, पंकज तू एक नंबर बिझनेस करत असती, माझं ऐक, तू मटन चिकन शॉप खोलत असती, एक नंबर असं मटन चिकन गुर्दा कलेजा सगळं काही तोडायचं आणि एक नंबर असं लोकांना वाटायचं, बघ तुझा बिझनेस असा उंचावर जात असती. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, काय Mutton chicken shop. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे हा दुबईवरनं आलेला माणूस असा कसा बोलतो रे? अरे सारखं त्याच्या तोंडात कोंबडी, चिकन, मटन, कलेजा, अरे दुसरं काही येतच नाही याला. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, बाप तुला जे वाटतं ते मलाही वाटतंय बरं का, नक्कीच या अंकलमध्ये काहीतरी गडबड आहे. आता मात्र पुन्हा इथे सुलतान डोक्याला हात लावतो, अरे बापरे पुन्हा माती खाली, आता माझं काही खरं नाही. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, पंकज अरे अंकलला सुपर मार्केटचा बिझनेस कर असं म्हणायचंय. आता लगेच पंकज हसू लागतो आणि लागतो, हो का, असला बिझनेस आहे का? तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, हो असाच बिझनेस करत असती आणि मग उंचावरच जात असती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अंकल आता तुम्ही आलात, तुम्ही देविकाला भेटलात, आता देविकाच्या लग्नाला जेमतेम वर्ष होऊन गेलं, आता तिच्या वडिलांनी एकदा तिला भेटायला यायला पाहिजे की नाही सांगा बरं, एवढा कोणी रुसवा धरतं का? प्लीज तुम्ही त्यांना पाठवून द्याल का? तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतात, बरोबर बोलत असती, माझा दादा खूप कामावरती पडत असती, आता देविका त्याची मुलगी हे बी तो विसरून गेला असती, त्यामुळे मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सगळं काही सांगून टाकती. आता सगळेजण अंकलकडे बघू लागतात. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल काय सांगणार आहात तुम्ही? त्यावर लगेच आता सुलतान उठतो आणि म्हणू लागतो, देविका ही सगळी तुझी माणसं असती, त्यामुळे आता कशाला काय लपवायचं, मी सगळं सांगून टाकती. असे म्हणत आता मात्र देविकाला धक्का बसतो. अरे बापरे, हा माणूस जास्त काही ओव्हर ॲक्टिंग करणार नाही ना, काय होणार आहे याचं, काही खरं नाही, याची तिला भीती वाटत असते. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, हे बघा देविकाचे बाबा फक्त पैशामागे लागलेत, त्यांना नात्या गोत्यांची काय बी पडलेली नसती, ते देविकाकडे कधीही भेटायला येणार नसती, कारण त्यांच्या मनात खूप राग असती आणि ही देविकाही इकडे त्यांच्याशी बोलणार नसती, त्यामुळे ते कशाला येत असती, ते फक्त पैसा कमवती, नात्या गोत्यांचं त्यांना काही पडलेलं नसती. आता मात्र देविकाला धक्का बसतो, अरे बापरे हा माणूस जास्त काही बोलणार नाही ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो पण असा किती दिवस रुसवा धरणार, एकुलता एक मुलगी की नाही, रुसवा सोडायला पाहिजे. त्यावर सुधाकर बाबू म्हणू लागतात, अगदी बरोबर निरूपा बोलते, असं किती दिवस माणूस गप्प बसणार आहे, एकमेकांशी बोलणार नसणार कधी का होईना, शेवटी मुलगी आहे त्यांची ती. त्यावर आजी म्हणू लागते, हो असं किती दिवस चालणार, आता तिच्या बाबांनी तिला भेटायला यायला पाहिजे, आता खूप अति झालंय. तेव्हा लगेच अंकल म्हणू लागतात, नाही नाही येणार तिचे बाबा, कारण त्यांना कुणाच्याही नात्याची कुणाच्याही गोत्याची काही पडलेली नसती. देविकाची आई ती अशीच असती, पण तिला मोठा आजार झाला असती, कॅन्सर झाला असती. आता मात्र सगळेजण तोंडाला हात लावतात. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, हो एवढा पैसा असती, सुख असती, पण देविकाचे बाबांनी तिच्याकडे लक्ष दिलं नसती, त्यामुळे आज ती हे जग सोडून गेली असती. आता मात्र देविकाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तिच्या आता आपल्या आईबरोबरच्या ज्या काही आठवणी असतात त्या तिला आठवू लागतात. तिची आई नेहमी तिचं समजून घ्यायची, देविका मी तुझा रागराग करायची तू लग्न केलं म्हणून, पण बरं झालं देविका तू योग्य निर्णय घेतलाय, तुला खरंच खूप चांगली माणसं भेटली. आपली आई गरीब जरी असली तरी आपली किती काळजी करते हे मात्र आता देविकाला समजलेलं असतं. तिच्या डोळ्यातनं पाणी येतं. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, हो तिला कॅन्सर झाला असती आणि पैसा असूनही माझ्या दादाने तिच्यावरती उपचार केला नसती, त्यामुळे ती आज हे जग सोडून गेली असती आणि याचाच राग देविकाच्या मनात असती आणि त्यामुळे ती तिच्या बाबांबरोबर बोलत नसती. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कशी बोलणार, राग तर मनात असणारच ना, आता शेवटी मायलेकींचं नातं काय असतं तुम्हाला माहिती आहे ना, मग आता शेवटी राग असणारच मनात, तिच्या आईचे एवढे हाल झाले म्हटल्यानंतर. तेव्हा लगेच आता अंकल बोलती, हो हालच झाले, देविकाची आई असती तर आज सगळ्या रीतीभाती पाळल्या असती, पण देविकाचे बाबा इकडे नाही येणार, ते फक्त पैसा पैसा कमवती. त्याच वेळेस आता लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, कशी मुलगी आहे मी, मी फक्त माझा विचार करते, मी एकदाही माझ्या आईचा विचार केला नाही, ती कशी असेल काय असेल मला काहीच घेणं देणं नाही आहे. खरंच मी जे काही वागते जे काही करते ते अगदी चुकीचं आहे, मी या सगळ्यात माझ्या आईपासनं खूप दूर गेले, असा विचार करत असतानाच देविकाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात आता देविकाच्या आईचा फोन येतो. आता मात्र लगेच सुलतान म्हणू लागतो, देविकाची आई खरंच खूप चांगली असती, पण कॅन्सरमुळे ती तडफडून तडफडून मेली असती. आता देविकाला खूप रडू आलेलं असतं. त्याच वेळेस पुन्हा तिच्या आईचा फोन वाजू लागतो. देविका आता पटकन म्हणू लागते, मी ना आलेच रूममध्ये जाऊन, असे म्हणत रडतच देविका रूममध्ये जाते. सगळ्यांना मात्र वाईट वाटतं, कारण सुलतानने सगळ्यांना इमोशनल केलेलं असतं. तेव्हा सुलतान मनाशीच म्हणू लागतो, चला आता हे स्क्रिप्ट एकदम भारी झाले, सगळ्यांना इमोशनल करायचं होतं, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. त्याच वेळेस इकडे देविका रूममध्ये येते आणि पटकन आईचा फोन उचलते. देविका रडत असते. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका अगं जेव्हापासनं तू इकडनं गेली तेव्हापासनं एकदाही फोन झाला नाही, मला काळजी वाटत होती गं, समजा काही ठीक आहे ना तिकडे? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, पण तू कशासाठी कॉल केलाय? तेव्हा तिची आई म्हणू लागते, काही नाही गं, तुला वेळ असेल ना दोन शब्द बोल की, मला विचारायचं होतं सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, पण तू कशी आहे, तू आणि राजवीर ठीक आहात ना? तेव्हा आई म्हणू लागते, हो हो आम्ही बरे आहोत, तुझीच खुशाली करायची होती. तेव्हा देविका म्हणू लागते, मीही ठीक आहे, पण आई एक विचारू, आजवर मी कधीच तुला जपलं नाही गं, तुझी काळजी घेतली नाही, सतत स्वतःचा विचार करत आले ना. तेव्हा तिची आई म्हणू लागते, देविका अगं वेडी आहेस का तू, अगं असा विचार नको करू, तिकडे काही झालंय का?
तेव्हा देविका आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही आई, काही झाले नाही, चल मी कामात आहे, तुला नंतर कॉल करते, तुम्ही दोघेही तुमची काळजी घ्या, असे म्हणत देविकाने आता फोन ठेवलेला असतो. देविका इकडे बाहेर येते तेव्हा सुलतान सगळ्यांना सांगत असतो, देविकाची आई कॅन्सर झाल्यामुळे अशी तडफडून तडफडून मेली असं ती. देविकाला मात्र हे काय ऐकवत नाही. तेव्हा देविका जोरात ओरडते आणि म्हणू लागते, नाही, माझी आई जिवंत आहे. आता सगळेजण देविकाकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, बबडे आता कशी अडकली तुझ्या शब्दात, आता बघ काय करतोय हा सत्या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं काय बोलते तू, तुझी आई जिवंत आहे हे कसे शक्य आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, माझी आई जिवंत आहे. त्याच वेळेस आता सुलतान मात्र पुन्हा डोक्याला हात लावतो, अरे बापरे, हे काय झालं अचानक, स्क्रिप्टमध्ये तर आई मेलेली होती ना, मग तसंच इमोशनल केलं मी सगळ्यांना, मग आई जिवंत कशी झाली, नक्की काय घोटाळा बघावा लागेल, असे आता तो मनाशीच विचार करू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं पण हे कसं शक्य आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, आई, माझी आई जरी या जगात नसली तरी ती माझ्या मनात आहे, ती अजूनही माझ्या मनात जिवंत आहे. शरीराने जरी ती माझ्यासोबत नसली तरी मनाने ती माझ्या अवतीभोवती, माझ्या सतत अवतीभोवतीच असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तुझं दुःख मी समजू शकते ग, खरंच तू एका आईविना वाढलेली पोर आहे ग, खरंच तुझं दुःख काय मला समजतंय देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, आई, माझी आई अगदी माझ्या जवळ असते. त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ मी तुझ्या आईसारखीच आहे की नाही, मी तुझे खूप लाड करेल, तुझ्या मनात जे काही बोलावंसं वाटेल ते तू माझ्याशी बोलत जा. हे बघ देविका, मनात संकोच बाळगू नको. हे बघ, तुझी आई जरी तुझ्यासोबत नसली तरीही तुझी सासू नाही आहे, तुझी दुसरी आईच आहे. त्यामुळे तुझ्या मनात जे काही असेल तू या निरूपाशी बोलू शकते, काळजी करू नको, मी अगदी लेकीसारखा तुझा सांभाळ करेल. आता मात्र अंकलला इम्प्रेस करण्यासाठी निरूपाने तर इथे ओव्हर ॲक्टिंग सुरू केलेली असते. निरूपा आता पटकन देविकाला घट्ट मिठी मारते आणि असं तिचं असं चोंबाळू लागते आणि मला लागते, देविका अगं मी तुझी आईच आहे, काळजी करू नको, मी तुला तुझ्या आईपेक्षा जास्त प्रेम करेन, खूप माया लावेन, तू टेन्शन घेऊ नको हा, असे म्हणत आता निरूपाने देविकाला घट्ट मिठी मारलेली असते. देविका मात्र आता निरूपाच्या मिठीतनं सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण आता अंकल देखत मुद्दामून हिचं प्रेम करण्याचं नाटक जास्त सुरू असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा निरूपा, अगं तुला एखाद्या पिक्चरमध्ये ॲक्टिंग करायलाच पाठवायला पाहिजे, लयच भारी ॲक्टिंग जमती, अंकल समोर एवढं प्रेम होती चाललंय तुझं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, चालेल आई, मी आजपासून तुम्हालाच माझी आई समजेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अंकल बघितलं, माझं देविकावरती खूप प्रेम आहे आणि तुम्ही काळजी करू नका, अगदी आईसारखा मी तिचा सांभाळ करेल. तेव्हा लगेच आता अंकल म्हणतात नाही. त्याच वेळेस सगळेजण अंकलकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झालं? तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतात, माझा पूर्णपणे विश्वास नाही तर आत्मविश्वास बसला आहे.
तुम्ही देविकाला खूप जपत असती आणि आईपेक्षा प्रेम देत असती, त्यामुळे मला खरंच भरून आल्यासारखं झालं असती. तुम्ही जेव्हा आई म्हणून असं देविकाला मिठी मारली असती तेव्हा मला माझी आई आठवली असती, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि असं ऊर भरून आलं असती. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, या बाबाला आता रूममध्ये घेऊन जावं लागेल, नाहीतर हा कुठचा विषय कुठे घेऊन जाईल सांगता येणार नाही आणि माझं भांडं फोडेल आणि होईल मोकळा. त्याच वेळेस आता निरुपा म्हणू लागते, बरं बरं चालेल, पण तुम्ही तेवढं फायनान्सचं बघा हा पंकजचं. त्यावर देविका म्हणू लागते, घ्या, हा अंकल कुठनं फायनान्स देणार आहे यांना, इथे त्याला इकडे आणण्यासाठी मीच याला पैसे देऊन आणलंय, म्हणे काय तर फायनान्सचं बघा तुम्ही, ही बाई पण ना एक नंबरची लालची, चला चला या बाबाला रूममध्ये घेऊन जावं लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल तुम्ही दमला असाल ना, जेवण केल्यानंतर तुम्हाला झोपायची सवय आहे, चला रूममध्ये. त्यावर लगेच सुलतान म्हणू लागतो, नाही देविका, जेवल्यानंतर आता मी झोपायची सवय मोडून टाकली असती, कारण आता जर झोप घेतली तर रात्री झोप येत नसती, त्यामुळे आता मला नाही झोपायचे देविका. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग अंकल तुम्ही सांगली फिरून या की, हे मस्त गाडीत तुम्हाला सांगली दाखवून आणतील, तुम्हालाही सांगली कशी ते कळेल की. आता मात्र देविकाला धक्का बसतो, अरे बापरे, हा माणूस जर सत्याबरोबर बाहेर गेला तर नक्कीच काहीतरी गडबड करणार आणि माझं भांडं फोडणार. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, चालेल, मला खूप आवडलं असती. सुलतान खूपच खुश होतो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, अंकल नाही नाही तुम्ही कशाला जाताय, तुम्हाला ॲसिडिटी आहे की नाही, तुम्ही नका जाऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, देविका अगं तू काळजी करू नको, अंकलला जरी ॲसिडिटी झाली तरी मी त्यांना सोडा पाजेल की, हो की नाही अंकल? आणि एवढे डॅशिंग स्मार्ट अंकल असे घरात बसून राहतील का, बाहेर जाऊन सांगली बघू दे की त्यांना. आता मात्र देविकाला धक्का बसतो. तेव्हा निरुपा म्हणू लागते, चालेल चालेल या तुम्ही सांगली फिरून. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज मग तू पण जा ना अंकल बरोबर, या सत्याबरोबर मी नाही पाठवू शकत, हा काय बी करू शकतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी कशाला, अगं माझं जेवण जरा जास्त झालंय, मला ना आता एक झोप घ्यायची, मला नाही जायचं. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज अरे असं काय करतोय, जा की, आई सांगा ना प्लीज पंकजला. निरुपा पटकन पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, पंकज अरे हीच एक संधी तुझ्या हातात, अरे जावई म्हणून पुढे पुढे कर तुझ्या सासऱ्याचा आणि मन जिंकव त्यांचं, असं काहीतरी कर, त्याचं मन जिंकलं पाहिजे आणि लगेच तो तुला बिझनेस खोलून देईल, असं काहीतरी कर, येईल येईल पंकज नक्की येईल, असे आता निरुपा म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या लगेच धूमकेतूकडे बघू लागतो, काळजी करू नको, हा फुसक्या आला तरी चालेल, आता या बा बाबाचं भिंग आपण फोडूयाच, असे आता सत्याने धूमकेतूला खुणावून सांगितलेलं असतं. तर आता तिघेही इकडे सांगली फिरण्यासाठी बाहेर निघालेले असतात. पण इकडे देविकाचं प्रेशर मात्र वाढलेलं असतं. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, जोपर्यंत आता हा अंकल परत येत नाही तोपर्यंत माझं प्रेशर असंच वाढत राहणार. काय करू मी? इकडे याने काही बाहेर गोळ घातला तर मला इकडे काही कळणार पण नाही, मला खूप टेन्शन आलंय, असे आता देविका मनाशीच बडबड करत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा आपल्या रूममध्ये असते, तेवढ्यात आजी येते आणि मला लागते, मीरा अगं हा दुबईवरनं आलेला अंकल तुला काही गडबड वाटतो का गं? अगं सारखं कोंबडी चिकन मटन दुसरं काही येतच नाही त्याला, असे कुठे दुबईचे माणसं असतात का? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी म्हणजे तुम्हाला जे वाटतंय तेच आम्हालाही वाटतंय, आम्हा दोघांनाही त्याच्यावरती हाच संशय आला बरं का. तेव्हा आजी म्हणू लागते, मग मग काय म्हणतोय सत्या? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुमचा नातू कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, सत्यागिरी कशी असते तुमच्या नातवाची माहिती आहे ना, मग म्हणून तर बाहेर घेऊन गेले त्या अंकलला. आता हे बघा, यांची सत्यागिरी वापरून नाही त्या अंकलचं भांडं फोडून आणलं ना तर नावाचे सत्या नाहीये. आता मात्र आजी आणि मीराचे हे बोलणं देविकाने ऐकलेलं असतं. देविकाला मोठा धक्का बसतो, हा सत्या काय बी करू शकतो. आता मात्र या अंकलला सावरण्यासाठी देविका काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. पण सत्या मात्र या अंकलचा बँड कसा वाजवणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.